नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर वारं फिरलं, राज्यातील मोठा नेता सोडणार अजित पवारांची साथ, आतली बातमी आली समोर. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ हे शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याची बातमी समोर आली होती. राज्यात याची चर्चा देखील जोरदार सुरू आहेत. जर त्यांनी पक्ष सोडला तर अजित पवारांसाठी हा मोठा धक्का असणार आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. यावर आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, कालपासून ही अफवा जोरात चाललेली आहेत की भुजबळ हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. ते कोणत्या वाटेने येत आहेत ती वाट आम्हाला माहीत नाही. छगन भुजबळ हे एकेकाळचे शिवसेनेत होते, त्याला एक कालखंड झाला आहे, जमाना झाला आहे. छगन भुजबळ काँग्रेसमध्ये गेले तर शरद पवार साहेबांसोबत राष्ट्रवादीत गेले, आता ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत. असा त्यांचा मोठा प्रवास आहे. त्या प्रवासात शिवसेना आता खूप मागे राहिलेली आहेत आणि महाराष्ट्रात राजकीय प्रवासात शिवसेना खूप पुढे गेलेली आहे. त्या बाबतीत आणि अफवामध्ये कोणतीही तथ्य नाही असे देखील त्यांनी सांगितले. मात्र सध्या भुजबळ हे वेगवेगळे वक्तव्य करत आहेत, त्यामुळेच चर्चेला जोर आला आहे असं देखील संजय राऊत म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? खरोखरच छगन भुजबळ शिवसेनेत येतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.